जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय पंधरा पुरुषोत्तम योग श्लोक सहावा, वासय सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम ॐ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना पुरुषोत्तम प्राप्ती योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सूर्य चंद्र किंवा अग्नी या शुद्ध आत्म्याच्या त्या सर्वोच्च स्थितीला प्रकाशित करू शकत नाहीत जिथून ते जन्म आणि मृत्यूच्या पुनरावृत्तीच्या चक्राच्या या नश्वर जगात परत येत नाहीत याचा अर्थ शुद्ध आत्मा स्वयंप्रकाशित आहे आणि सूर्य चंद्र आणि अग्नीपेक्षा जास्त तेजस्वी आहे असा पवित्र आणि शुद्ध आत्मा सर्वात उच्च स्थितीचे प्रतिनिधित्व करतो जे शुद्ध आत्म्याची ती उच्च स्थिती प्राप्त करतात ते पुन्हा या भौतिक जगात परत येत नाहीत असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा शुद्ध आत्म्याची स्थिती प्राप्त करण्याचा महिमा सांगत आहेत म्हणून आपण आत्मा आहोत आपण नैसर्गिकरित्या सर्वात तेजस्वी आहोत आणि आपली शुद्ध स्थिती प्राप्त केल्यानंतर आपल्याला या भौतिक जगात परत येण्याची गरज नाही हे समजावून घेऊया हे सर्व समजून घेताना आपण श्रीमंत नारायण यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया फक्त श्रीमंत नारायण यांचा आश्रय घेऊया आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया न तद्भासयते सूर्यो न न न तद्भासय सूर्य शक्यत श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगता तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा या, या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमंत नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धामा परमं मम ॐ न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम